ए तुझ्या विना एक क्षण करमेना मला, एकमेका भेटून देवा उधळू भंडारा. तुझ्या विना एक क्षण करमेना मला, एकमेका भेटून मामा उधळू भंडारा. हॅलो हॅलो, ढोणे महाराज यांचं आगमन झालेलं आहे. सात नंबर पालखीचे कारभारी पांडुरंग बनगर तात्या, वाघमोडे आबा या तिघांच्या टाळ्या वाजवून सर्व टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. सात नंबर बघे उपकारभारी प्रवीण बनगर, पुजारी बिरू पुजारी यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. आणि कोणती गोष्ट तात्काळ तात्यांना सहकार्य करणारे आमचे सागर गावडे आणि ऊन ताण पाऊस वीज वारा झेपत या भगवंताच्या मेंढ्या राखणारी सर्व मेंढक मेंढक्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. देव बाळूमामा देव देवरशी झाला कसा आणि बाळूमामाला कलियुगामध्ये देव पण आलं कसे?
म्हणून का हाली कलियुगाला देव बाळूमामा लागले होते बाबा शेळ्या मेंढ्या राखाय त्या टायमाला. एवढ्या मातेला प्रकार लागला होता कुंचा घडायला.
अरे बाळूमामा कुठं तपाला बसलं नव्हतं, बाळूमामा कुठं पंचांग बघत नव्हतं, बाळूमामा घोंगड्याच्या दशा बघत नव्हतं, बाळूमामा शिवकळा घेत नव्हतं.
बोल बोल. हो हो.
मग बाळूमामा जगाचा देवरशी झाला तरी कसा?
म्हणून का एवढ्या मातेला हाली कलियुगाला देव बाळूमामा लागले होते बाबा शेळ्या मेंढ्या राखाय त्या टायमाला.
असा माझा देव बाळूमामा जगाचा जगन्नाथ झाला कसा मी सांगतो ऐका तुम्हाला.
एवढ्याच मातेला बाबा प्रकार लागला होता कुंचा घडायला.
बाबा अवकाशी केली मथुरा केली केली द्वारका, अवकाशी केली मथुरा केली केली द्वारका.